तेवीस ऑगस्ट रोजी होणार बोरगाव नगरपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष निवड, जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर. बोरगाव शहरवासियांचे लक्ष वेधून राहिलेल्या बोरगाव नगरपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीसाठी तेवीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी तारीख दिली आहे. निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार प्रवीण कारंडे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे सर्वांचं लक्ष आता कोण नगराध्यक्ष कोण उपनगराध्यक्ष होणार याकडे लागले. तब्बल तीस महिन्यानंतर आरक्षण जाहीर झाले. अध्यक्षपदासाठी एस सी व उपाध्यक्ष पदासाठी ओबीसी अ महिला असं आरक्षण झालं असून अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी कोण दावेदार ठरणार हे पाहावयास मिळणार आहे. शुक्रवारी तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते बारा पर्यंत उमेदवार अर्ज दाखल करण्यात येणार आहे. उमेदवार अर्ज पाहणी व अर्ज माघारीनंतर दुपारी एक वाजता अध्यक्ष उपाध्यक्ष निवड होणार आहे. अध्यक्षपदासाठी एस सी आरक्षण आल्यानं यामध्ये संगीता अमर शिंगे, पिंटू कांबळे व दिगंबर कांबळे या नगरसेवकांचं नाव चर्चेत आहे. तर ओबीसी अ महिला उपाध्यक्ष पदासाठी आरक्षण आल्यानं यामध्ये रुखसाना अफराज व भारती वसवाडे यांची नावे चर्चेत आहेत. असं असलं तरीही हायकमांडच्या निर्णयानंतरच अध्यक्षपदाची व उपाध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे सिद्ध होणार आहे. यासाठी आतापासूनच हालचाली गतिमान झाल्याचं दिसतंय. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.